बाळांनो, तुमचा परिचय द्या बरं.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोटनांद्रा.
वर्ग कोणता? बरं, आज तुम्ही कोणता धडा शिकले? बरं, त्याची सुरुवात कशी वाहतुकीच्या नियमानं झाली ना? बरं, वाहतुकीचे काही नियम तुम्हाला सांगता येईन का? कोण कोण सांगा ना, हात वर करा बरं. बरं, शाजियाताई सांगा बरं एक नियम.
मधी रस्त्यामध्ये गाडी न थांबवावी.
हां, व्हेरी गुड. हां, आणखी कोण सांगा ना, हात वर ठेवा जरा. सांगा बरं समृद्धीताई.
पुढे शाळा असेल तर गाडी हळू चालवावी.
बरं, हां, मग सार्थक भैया सांगा बरं.
पुढे शाळाचे बोर्ड असले की गाडी दमाने चालवावी.
बरं, राजवीर भैया सांगा.
गाडी टर्न मारत असले तर रेस थोडा कमी करावा.
व्हेरी गुड. टर्न घेताना गाडीची स्पीड कमी करावी, नाही तर आपण काय होऊ, डायरेक्ट रोडच्या बाहेर शेतात. बरं, सुषमाताई सांगा बरं.
गाडी कधीही रोडच्या डाव्या बाजूला.
व्हेरी गुड. डा गाडी कधी रोडच्या डाव्या बाजूनं चालवावी. सांगा बरं आदित्य भैया एक नियम.
तर गाडी हवेमध्ये दमाने चालवावी आणि गाडीचा बेल्ट लावावा आणि हेल्मेट घालावे.
बरं, उजेर सांग बरं भैया.
पुढे ढलान आहे, गाडीची स्पीड कमी करा.
हां, पुढे ढलान असेल तर गाडीची स्पीड कशी करावी? कमी करावी. आणखी कोण सांगन? सांग बरं ईश्वरीताई.
सर, आपण कारमध्ये असल्यावर सीट बेल्ट लावावे.
आपण कारमध्ये असल्यावर सीट बेल्ट लावावा. Very good. सांग बरं रुद्र भैया.
सर, आपण गाडी चालवताना हेल्मेट घालावे.
Very good. सांग बरं सोहम भैया.
टर्न घेताना इंडिकेटर मारावे.
काय भैया?
टर्न घेताना इंडिकेटर मारावे.
हां, व्हेरी गुड. हा खूप महत्त्वाचा नियम आहे. टर्न घेताना इंडिकेटर चालू करावे. Very good. बरं, हे नियम गरजेचे आहेत का नाही आहे? आणि एक महत्त्वाचा नियम विसरले तुम्ही.
काय काय सर?
गाडी तुम्ही चालवू शकता का? मग सांगा ना, किती वय लागतं गाडी चालवायला? हां, आणि काय गरजेचं आहे गाडी चालवण्यासाठी? लायसन्स. Very good. Petrol पण गरजेचं आहे, पण ड्रायव्हिंग लायसन्स पण गरजेचं आहे. बरं, हे नियम का असतात कोण सांगा ना एक जण? हां, शाजिया, आणखी व्यतिरिक्त कोण सांगू शकतं का? नाही, कोणीच नाही सांगू शकत. बरं, सांग बरं शाजियाताई.
जर आपण गाडीवर असलो तर नाही.
नियम का गरजेचे आहे? नियमांचे पालन केल्यामुळे काय होणार ते सांगा.
नियमांचे पालन केल्यामुळे आपला ॲक्सिडेंट होणार नाही.
Very good. जर आपण नियमांचे पालन केले तर वाहतूक कशी होईल? सुरळीत होईल. आपल्याला इजा होणार का?
नाही.
मग तुम्ही नियम पाळणार का? नियम लिहून आण- लिहून आणणार का उद्या? आई वडिलांना सांगणार का? ओके.